जरांगेचे घरात फोटो लावा अन् विधानसभा होईपर्यंत हार घाला, Prakash Ambedkar यांचं मोठं विधान. मराठा नेते Manoj Jarange Patil यांचा फोटो घरात लावा, असं आवाहन Vanchit Bahujan आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी ओबीसी समाजाला केले आहे. ओबीसी संघटनांना जागृत करण्यात मनोज जरांगे यांचं खूप मोठं योगदान आहे, असे Prakash Ambedkar म्हणाले. Manoj Jarange Patil यांचे आभार मानतो. जे आम्ही 40 वर्षात करू शकलो नाही ते त्यांनी 2 वर्षात करून दाखविले. ओबीसीच्या विविध संघटनांमध्ये चैतन्य निर्माण केले. आपण आपल्या अधिकारासाठी लढलं पाहिजे याची जाणीव करून दिली. सगळ्यांनी जरांगेचे फोटो घरात लावा आणि विधानसभा निवडणूक होत नाही तोवर त्याला हार घालून ठेवा, असे Prakash Ambedkar यांनी ओबीसींना म्हटले आहे.